तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो बावीस सप्टेंबरला आता देवीचे आगमन होणार आहे आणि मित्रांनो एक ऑगस्टला जे काही आपल्या देवीचं होम हवनची जी काही पूजा असणार आहे, म्हणजे प्रत्येकाच्या असे कोणाच्या तरी घरी अशी पूजा ठेवलेली आहे आणि तुम्हाला पाहुण्यांना लोकांना आमंत्रित करण्यासाठी जर माझ्यासारखा एकदम कडक बॅनर बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काही नाही, फक्त आपला आजचा व्हिडिओ आहे का तो फक्त शेवटपर्यंत तुम्हाला स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला जर या बॅनरची जर ऑर्डर आली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डर सुद्धा कंप्लीट करू शकता आणि खूप सारे पैसे पण कमवू शकता.
तर मित्रांनो आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका. आणि तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल तर तुम्हाला पी एल पी फाईलची गरज असणार आहे. तर मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आणि मित्रांनो मी पी एल पी फाईलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
तीन स्टेपमध्ये, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुम तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला लक्ष राहावं म्हणून मी परत एकदा तुम्हाला सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये मी मटेरियलला आणि पी एल पी फाईलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड मी तुम्हाला बोलून सांगितलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागणार आहे. तर आपले जे सबस्क्रायबर मित्र आपले व्हिडिओ बघत असतात तर त्याच्यातले काही मोबाईल डिझायनर आहेत आणि काही पी सी डिझायनर्स आहेत. तर मित्रांनो मोबाईल डिझायनरसाठी मी पी एल पी फाईल आणत असतो, पण मित्रांनो जे काही पी सी डिझायनर्स आहेत त्यांना डिझाईन बनवता येत नाही पी एल पी फाईल असल्यामुळं, तर मी त्यांच्यासाठी एकदम फ्रीमध्ये मटेरियलसुद्धा आणलेलं आहे आणि मटेरियलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता.
तर चला मग आता आपण आपल्या डिझाईनला सुरू करूया. तर आता सगळ्यात पहिलं तुम्हाला जी ॲप लागणार आहे, जे ॲपमध्ये आपण डिझाईन बनवणार आहे ती ॲप आहे मित्रांनो पिक्सल लॅब. ही ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल एकदम फ्रीमध्ये आणि तिथून डाउनलोड केल्यानंतर आपण जी तुम्हाला पी एल पी फाईल दिलेली ती P L P file download केल्यानंतर इथं ओपन करून घ्यायची.
तर भावांनो मी हे सगळे P N G material hide करूस तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, तुम्हाला सबस्क्राईब करायला एकच सेकंद लागतो. तर मित्रांनो आपले सगळे मटेरियल जे काही लेअर होते सगळे हाईड करून झाले. आता स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो तुम्हाला, त्यासाठी आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर सगळ्यात पहिला आपण जो काही पी एन जी तयार केलेला आहे तो आहे मित्रांनो आपला बॅकग्राऊंड. तर आता तुम्ही बघू शकता एकदम सिनेमॅटिक टाईप आपण बॅकग्राऊंड घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला जे काही मॅटर आहे ते सगळे इथं टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर बॅकग्राऊंड जर चेंज करावं वाटत असेल तर तुम्ही इथं ते बॅकग्राऊंडसुद्धा इथं चेंज करू शकता, ओके, काही अडचण नाही. आणि त्यानंतर आपला जो काही फ्लॅगचा पेन दिलेला आहे बघू शकता, त्याच्यावरती आपला देवीचा फोटो असणार आहे. पहिला पासवर्ड ब्याऐंशी म्हणजेच एटी टू. तर आता तुम्ही बघू शकता आपण इथं एक फ्लॅगचं पेन ॲड केल्यानंतर अजून एक आपल्याला इथं फ्लॅगचं पेन घ्यायचं आहे आणि हा एकदम सिनेमॅटिक फ्लॅग मित्रांनो. आणि याचे सगळे पेन तुम्हाला जे काही मी तुम्हाला फ्रीमध्ये दिलेले आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ओके, तिथं जाऊन तुम्हाला डाउनलोड करायची. आणि त्यानंतर आपण एक जो काही जाळाचे असे तिलंगे असतात बघा त्या त्याचा एक आपण इफेक्ट इथं ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर आपला जो काही कमानीचा हार असतो ना तर आपल्या डिझाईनला आपण टाकलेला आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम ओकेमध्ये आपली डिझाईन दिसत आहे आता. आणि आता त्यानंतर आपला जो काही देवीचा फोटो आहे तर तो फोटो आपण इथं ॲड केलेला आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला देवी या देवीच्या जर जागी दुसरा देवीचा फोटो ॲड करायचा असेल तर तो सुद्धा इथं तुम्ही रिप्लेस करू शकता, ओके, काही अडचण नाही. आणि त्यानंतर आपण एक शॅडोचा एक इफेक्ट दिलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम ब्लॅक कलरचा आपण शॅडोचा इफेक्ट दिलेला आहे. आणि ज्याच्या खालचं जे काही बॅकग्राऊंड आहे ते सगळं आपण इरेज करणार आहे, त्यासाठी आपल्याला एक शॅडोचा इफेक्ट दिलेला आहे. आणि त्यानंतर आपण एक बॉक्स इथे ॲड केलेला आहे व्हाईट कलरचा, तुम्ही बघू शकता.
आणि त्याला आपण भगव्या कलरचे एक स्ट्रोक दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आपल्याला जे काही खाली मॅटर टाकायचं आहे ते आपण इथं ॲड करून घेऊया आधी. तर आपल्या इथं एक नंबरला टाकायचं आहे आग्रहाचे आमंत्रण. तर तुम्ही याचा पी एन जी याचा तुम्ही फॉन्टसुद्धा इथं चेंज करू शकता. तुम्हाला जर चेंज करायचं वाटत असेल तर तुम्ही चेंजसुद्धा करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला जे काही मॅटर असणार आहे
नवरात्री उत्सव निमित्त दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आदिशक्तीचे आगमन होणार आहे. तसेच दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होम हवन होणार आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून आदिशक्तीचा दर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. तर असं आपण एक मॅटर लिहिले आहे. तर तुम्हाला जर याच्यात काही चेंजेस करायचं असेल तर तुम्ही चेंजसुद्धा करू शकता, पण चेंज करायची काही गरज नाही. मी सगळं मॅटर मित्रांनो एकदम लक्षपूर्वक इथं टाकलेलं आहे.
दुसरा पासवर्ड अठ्ठ्याण्णव म्हणजेच नाईंटी एट.
शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल.
आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तर आता आपलं जे काही कार्यस्थळ असणार आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला जो काही पत्ता असतो, तर कार्यस्थळ म्हणून आपला जो काही ॲड्रेस असणार आहे तर आपल्याला तो इथं ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला त्याच्यावरती डबल क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो काही ॲड्रेस असणार आहे तो इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. ओके. आणि त्यानंतर आपला जो काही अजून एक बॉक्स एक पिन घेतलेला आहे त्याच्यावरती आपल्याला लिहायचं आहे निमंत्रक. मित्रांनो निमंत्रक आपण नाव लिहिल्यानंतर आपले जे काही खाली नाव नाव असणार आहे आपलं निमंत्रक म्हणून, तर तुमच्या वाईफचं जर नाव असेल, तुमचं नाव असेल, तुमच्या दोघांचं नाव इथं टाकू शकता, किंवा जर तुम्हाला तुमचंच नाव टाकायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा इथं टाकू शकता, किंवा तुमचं आडनाव इथं टाकू शकता. तुम्हाला जे काही टाका वाटत असेल ते सुद्धा इथं तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर आपण जो काही संस्नेह निमंत्रण म्हणून एक काही असा एक पी एन जी दिलेला आहे सर्कलमध्ये, तुम्ही दि तुम्हाला दिसत असेल एकदम एच डी क्वालिटीचा तो काही पी एन जी आहे. त्यानंतर आपण जो काही डॉट डॉटचा जो काही पी एन जी घेतलेला आहे, आता समजा एका साईडला संस्नेह निमंत्रण टाकलं होतं तिथं आता ती जागा भरलेली, पण या दुसऱ्या साईडला ही जागा मोकळी राहत होती, त्यामुळं आपण डॉट डॉटचं एक पी एन जी इथं ॲड केलेलं आहे. तुम्हाला आता व्हिडिओ बघून समजलं असेल आपली आता फायनली डिझाईन तर कंप्लीट झालेली. आणि मित्रांनो ज्यांनी कोणी अजून पण सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि आपले बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ बघून असे बॅनर बनवता येईल.
तर तुम्हाला अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये जर तुम्हाला एकदम कडक डिझाईन जर बनवा शिकायचं असेल ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, कम्प्युटरमध्ये नाही तर तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही असे डिझाईन बनवू शकता. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून राहू द्या.
जाता जाता आपल्या व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि कमेंट करा आणि फक्त पासवर्ड कमेंट करू नका.
आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल. मित्र
तिसरा पासवर्ड बावीस म्हणजेच ट्वेंटी टू. आणि भावना तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.